माढा मतदारसंघात उमेदवारी अर्ज भरण्यासाठी सोलापुरात रेड्यावर बसून आला गदाधारी यमराज. सध्या लोकसभा निवडणुकीचे वारे वाहत असताना अशावेळी नागरिकांचे लक्ष वेधून घेण्यासाठी कोणकोणती शक्कल लढवतील हे याचा पत्ताच नसतो. माढा लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आज गुरुवार रोजी एकाने तर चक्क यमराजाच्या रूपात वेशात रेड्यावर बसून उमेदवारी अर्ज दाखल केला. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी लढाई देणारे राम गायकवाड यांनी माढा लोकसभा मतदारसंघासाठी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. रेड्यावर बसून यमराजाच्या वेशात आणि रूपात ते जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ आले असता सर्वच माध्यमांनी त्यांची दखल घेतली. देशातील भ्रष्टाचार संपला पाहिजे आणि मराठा समाजाला आरक्षण मिळाले पाहिजे यासाठीच आपला उमेदवारी अर्ज असून या निवडणुकीत जनता आपल्याला विजयी करेल असा दावा माध्यमांशी बोलताना त्यांनी केला. सध्या लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. माध्यमं आणि जनतेचे लक्ष वेधण्यासाठी कोण काहीही करताना दिसत आहे. सोलापुरातील सुवर्ण महिला समजल्या जाणाऱ्या माजी नगरसेविका श्रीदेवी फुलारे यांनी तर फाटकी साडी घालून आपला उमेदवारी अर्ज दाखल करत जनतेचे लक्ष वेधून घेतले.
नाही, नाही, अजिबात नाही. वाहन आहे आमचं हे. वाहनाला परमिशन. एक माणूस. नाही, नाही, वाहन आहे. चला. वाहन आहे. आम्ही ह्याला धरून जातो. मोहिते पाटील गेल्या वेळेला इकडं आणि आज तिकडं. आमचं एकच म्हणणं आहे, ह्या देशात राजकारण स्वार्थ म्हणजे स्वतःच्या स्वार्थासाठी राजकारण करायला लागलेले आहेत. आमचं एक म्हणणं आहे की मराठा आरक्षण आम्हाला मिळलं पाहिजे आणि बोकाळल्याला ही जी देशामध्ये बोकाळल्याला अर्थकारण आहे, अर्थकारण संपलं पाहिजे, गोरगरिबांना अर्थकारण मिळालं पाहिजे. ह्या राज्यातल्या सरकारला किंवा देशातल्या सरकारला आमची एकच विनंती आहे होती आणि आजही राहील की आता ही देवाला भेटते का नाही ती भेट, ही कुणाला सामान्य माणसाला भेटते का भेट नाही ती. ही फक्त आता शेवटचा टोक आहे यमदेवाचा आणि ही यमालाच भेटली म्हणून आम्ही यमाच्या गेटमध्ये इथं आलोय.
पुढे रणजित सिंह नाईक निंबाळकर आहेत, धैर्यशील मोहिते पाटील आहेत, कशा पद्धतीने त्यांना ह्या बाबतीत उपयोग होईल?
अहो, मोहिते पाटला तर आम्हाला काय देणं घेणं, निंबाळकर तर काय देणं घेणं, आम्हाला आरक्षण दिलं पाहिजे, ओबीसीत दिलं पाहिजे. आरक्षण देणारे लोक आजपर्यंत जरा थांबा. आजपर्यंत मोहिते पाटलाचा चुलता विजयसिंह होता की सत्तेत, त्याच्यानंतर हे हिंदूराव निंबाळकर होता की सत्तेत. मग समाजात काम करणारी पोरं आहेत का नाही ती काय आहेत का नाही ती? मग समाजात काम करणाऱ्या पोराला कुठं तर उभाच राहिलं पाहिजे. पण आमचं म्हणणं काय, समाजात बी राहू द्या, देशात जर कुणाला भेज असतील हे तर यमाला भेटली म्हणून आम्ही इथं आलोय. आमचं मराठा आरक्षण आणि बोकाळ्याला भ्रष्टाचार या दोनच विषयावरती आम्ही लोकसभेत जाणार आहे. आम्हाला बाकीचं काहीच माहित नाही.
पुढचे काय मुद्दे असणार आहेत लोकसभेचे तुमच्या?
आमचं मराठा आरक्षणासाठी आम्ही दिल्लीत चाललोय आणि बोकाळ्याला आरक्षण थांबवणे, एवढे दोनच मुद्दा आहेत आमचा, बाकी काय मुद्दा नाही आमचा. रेड्यावर बसून येण्याचं कारण का? आता सध्याच्याला देशामध्ये जो भ्रष्टाचार बोकाळ्याला आहे तो भ्रष्टाचार देवाधिकाच्या शपथी वाचेत, कोर्टामध्ये जातात, गीतेवर हात ठेवतात, कोणाला ईडीचे इन्कम टॅक्सचं नोटीस झालं की कोण दुसऱ्या पक्षात जातो. ही कुठल्याही देवाला किंवा कुठल्याही राजकीय याला भेट नाहीत.
चालत चालत असंच.
मग माझं म्हणणं काय आहे की ह्या सगळ्यांना संपवायचं असेल, ह्या सगळ्यांचा भ्रष्टाचार थांबवायचा असेल तर आता ह्या धर्तरीवरती यमाला यावं लागतंय, म्हणून यमाच्या गेटअपमध्ये आम्ही आलो आहे. ह्या भ्रष्टाचारी लोकांना संपवणं हेच आमचं सध्या उद्दिष्ट आहे.
तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल केलाय का? आणि
कलेक्टर म्हणले तुम्ही असं कसं काय आला? आम्ही त्यांना सांगितलं आपला काय भ्रष्टाचार. कलेक्टर म्हणले माझा काय नाही, मी काय करणार नाही. मग मला त्यांच्या चेहऱ्यावर बघून असं जाणवलं की काय भ्रष्टाचारी माणूस दिसला नाही मला. पण ज्या वेळेला ज्या ज्या लोकांकडे मी बघतो त्यातले 90-95% भ्रष्टाचारी दिसते ती. मग मी आता असं ठरवलंय की भ्रष्टाचारी दिसणाऱ्याच्या डोसक्यात हा गदा घालायचा.
फॉर्च्युनर आणते, कोणी इनोव्हा आणते, मोठमोठ्या गाड्या आणल्या. तुम्ही काय आणलं? रेडा रेडा.
अहो, यमराजाचं वाहनच रेडा आहे आणि यमराज कशावर येतो? रेड्यावरच येतो आणि भ्रष्टाचार्याला रेड्यावर घेऊन त्याचा जीव काढून घेऊन जातो. म्हणून आम्ही त्यांचा जीव आम्ही मतदान रूपात काढून घेणार आहे आणि त्यांचा जीव आम्ही संपवणार आहे. आणि आम्ही लोकसभेत यमराज ज्या दिवशी लोकसभेत आम्ही खासदार होऊन जाईल त्या दिवशी पण आम्ही रेड्यावरच लोकसभेत प्रवेश करणार आहे.
आता वेगवेगळे आश्वासन देतात लोक. यमाला आश्वासन काय द्यायचं? लोकांचा जीव काढण्याचं आश्वासन?
आम्ही लोकांचा काढणार नाही, आम्ही राजकीय भ्रष्टाचारी पुढाऱ्यांचा जीव काढणार आहे. लोकांचं आश्वासन म्हणजे आम्ही आमच्या मराठा आरक्षणासाठी आणि भ्रष्टाचारी लोकांना संपवण्यासाठीच आम्ही
हे होते रामभाऊ गायकवाड, ज्यांनी खरं तर उमेदवारी अर्ज आहे.
हा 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 हा.